होत्या त्या मान्य झाल्यानंतर पुन्हा उद्यापासून रास्ता रोको चालू आहे.
हो, बूम वर करा. हा बस.
माझं व्यक्तिगत मत असं आहे की ज्या अर्थी सरकारने विधिमंडळामध्ये कायदा पारित केलेला आहे आणि त्या कायद्याप्रमाणे समस्त मराठा समाजाला आरक्षण 10% देण्याचा निर्णय झालेला आहे. असं असताना पुन्हा आंदोलन करणं हे उचित नाही आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. त्यांनी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. बंद पुकारल्याने, रस्ता रोको केल्यामुळे जनतेला खूप त्रास सहन करावा लागतो, लोकांना त्रास सहन करावा लागतो, ट्रॅफिकचा अडथळा निर्माण होतो. तर मला वाटतं की समजदारीने घेतलं पाहिजे. जे मुख्यमंत्र्यांनी आणि युती सरकारने जो निर्णय घोषित केला आहे तो निर्णय सभागृहाने एका मताने पारित केला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता आंदोलन करण्याच्या मागची नेमकी काय भूमिका आहे याबद्दल लोकांमध्ये संभ्रम आहे. तर मला वाटतं टाळलं पाहिजे आणि लोकांच्या अडचणीमध्ये भर न घालता जे चांगलं चाललंय, सुरळीत चाललंय त्याच्यावर सहकार्याची भूमिका घ्यावं अशी माझी विनंती राहणार.
साहेब, तुम्ही जेव्हा विरोधक होते, ज्या वेळेला आपण जरांगेवर चर्चा केली, त्यावेळेला म्हणले होते की जोपर्यंत केंद्रात कायदा होत नाही तोपर्यंत आरक्षण.
द्या.
असं आहे की आता हाऊसमध्ये त्यांनी जो मागास आयोगाचा अहवाल आलेला आहे, तो मागास आयोगाचा अहवाल त्याच्यामधले विषय मी काही अजून वाचलेले नाही आहेत, पण ज्या अर्थी तो सर्व विधी तज्ज्ञांनी जो पाहूनच पारित केलेला आहे किंवा अहवाल सबमिट केलेला आहे, त्या अर्थी सुप्रीम कोर्टाने ज्या काही त्याच्यामध्ये निर्णय दिले होते मागच्या काळामध्ये, तो निर्णय लक्षात घेऊनच त्या अडचणीवर मात करूनच तो कायदा केला असावा असं माझं ठाम मत आहे.
भाऊ घूम नीचे करना यार, तुम तो यार थोड़ा अलग ही फ्रेम में आ रहा.
सर, उच्च न्यायालय तर मागास नाही म्हणते असा अहवाल दिला ना सर.
काय म्हणताय?
उच्च न्यायालयानं मागास नाही मराठा समाज असं म्हणते.
नाही, असं आहे, मला जी माहिती आहे मागास आयोगाने मागच्या सगळ्या कायदेशीर त्रुटी दूर करूनच हा कायदा पारित केलेला आहे, तो कायदा तयार केलेला आहे आणि सभागृहाने संमत केला आहे.
अरे 2 मिनट रुकना, 2 मिनट.
त्यामुळे आपण त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि मला वाटत नाही त्याच्यात फारशा अडचणी.
साहेब, राज्यसभेवर आता तुमची नेमणूक झालेली आहे. नांदेडला कशा पद्धतीने डेव्हलप केलं पाहिजे याचा काही प्लॅन तयार केले
नाही, मी निश्चितच रोडमॅप माझ्या डोळ्यासमोर आहे. नांदेडला खऱ्या अर्थाने एअर कनेक्टिव्हिटीशी जोडलं गेलं पाहिजे, सगळ्यात हायेस्ट प्रायोरिटी त्याला असली पाहिजे, कारण की नांदेडमध्ये सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. गरजेच्या ज्या काही पायाभूत सुविधा आहेत त्या निर्माण करणं अधिक भर देता आलं पाहिजे. रेल्वेचे प्रकल्प केंद्राशी संबंधित आहेत, त्याला निधी मिळाला पाहिजे. भरपूर माझ्यासमोर मागच्या कालावधीमध्ये मी ज्या काही गोष्टी हाती घेतल्या होत्या ज्या अपूर्ण आहेत किंवा त्याला अजूनही काही करायची गरज आहे, त्या गोष्टीमध्ये मी लक्ष देऊन आगामी काळात, आता अर्थात निवडणुकीचा कालावधी आहे, आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे निवडणुका झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने नांदेडच्या कामाला सुरुवात करणार.
सर, काँग्रेसमधील काही कार्यकर्त्यांचा म्हणजे मोठा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे का नांदेडमध्ये?
काय नाही,
काही कार्यकर्त्यांचा?
काँग्रेसमधील प्रवेश.
मी सांगितलं ना, ज्यांना ज्यांना माझ्यासोबत यायचं आहे भारतीय जनता पक्षामध्ये त्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी कोणालाही जबरदस्तीने या ठिकाणी माझ्याबरोबर या अशी भूमिका मी आधी घेतली आणि आजही घेणार नाही. ज्यांना ज्यांना माझ्यासोबत यायचं आहे त्यांचं स्वागत करेन.
सर, तुम्ही
हिंगोली लोकसभेत दावा करताय अशी हिंगोलीमध्ये चर्चा आहे. तुमच्या निकटवर्ती असलेली काँग्रेसमध्ये असताना डॉक्टर अंकुश देवसरकर तयारी करत होते तिथून, आता ते
मागं तुमचं प्रेम आहे.
मी आता माझी
तुमच्या सोबत आले आणि तुम्ही हिंगोलीच्या जागेवर दावा करताय म्हणून चर्चा आहे.
हिंगोली असं आहे की अजूनही मी युतीच्या या आघाडीमध्ये अजूनही मी जागा वाटपा संदर्भामध्ये त्याच्यामध्ये माझा रोल अद्यापही नाही आहे.
राठोड सर, थोडं तिकडे.
महाविकास आघाडीमध्ये होतो ना मी, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये होतो, मी नाकारत नाही.
सर उद्या
थांबा ना, थांबा ना.
त्यावेळेस माझी भूमिका राहिलेली आहे. आता मी इथे आल्यामुळे एकंदरीत तिथल्या भाजप नेतृत्वाचं काय मत आहे ते समजून घेऊनच पुढची पावलं टाकावी लागतील. त्यामुळे मी आता याच्यावर भाष्य करणार नाही.
सर, तुम्ही जागा वाटपामध्ये काँग्रेसमध्ये असताना शेवटच्या टप्प्यापर्यंत त्यांच्या नियोजनामध्ये होते, परंतु त्यांचा जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाही.
आता मी जे ऐकतोय की वृत्तपत्रात जे पाहतोय ते लवकर सुटायचं दावा आहे, तर बघूया काय करतात.
सर, तुमचं आज नांदेडमध्ये 3 तास रॅली चालली आणि त्या रॅलीमध्ये जागोजाग स्वागत करण्यात आलं. बोलताना कुठेतरी तुम्ही भावूक झालं होते.
ते भावूक म्हणण्यापेक्षा मला खूप म्हणजे भरून आलं माझं मन. हो, एवढी लोक स्वागताला आज मी पक्षांतर केल्यानंतर सुद्धा मला मानणारा माझे चाहते भाजपमधले आणि काँग्रेसमधून माझ्याबरोबर येऊ इच्छिणारे असे अनेक असंख्य कार्यकर्ते होते जे या मिरवणुकीमध्ये माझ्या स्वागतासाठी आले होते.
Okay okay
हा माझ्यासाठी कुठल्याही कार्याला राजकीय नेता कार्यकर्त्याला आपल्यासोबत असलेला जनसमुदाय हा ताकद देणारा असतो आणि निश्चितच मला फार बरं वाटलं की एवढी लोक आज माझ्या स्वागतासाठी आलेली आहेत.
सर, माझा शेवटचा प्रश्न, तुम्ही आज म्हणजे तुम्ही आता इकडे भाजपमध्ये आलात आणि आता या
साहेब, आजचं स्वागत पाहून
okay
लोकसभेच्या रिंगणामध्ये कशा कुठल्या ताकदीने उतरणार, किती ताकदीने उतरणार?
sorry
नक्कीच ना, ही जागा नांदेडची जागा काँग्रेसची आहे एकीकडे, दुसरीकडे भाजप अशी लढा झालेला आहे आणि त्यामुळे मागच्या वेळेस भाजपची जागा लढून आलेलीच आहे. आज मी भाजपमध्ये आहे, त्यामुळे ही जागा भाजपची निवडून आली पाहिजे हीच माझी भूमिका राहणार.
साहेब,
साहेब, इंडिया आघाडीचं
मोदी लाट 2014मध्ये
साहेब, आजचं स्वागत पाहून
भवितव्य काय?
मोदी लाट
इंडिया
साहेब
असताना
आघाडीचं भवितव्य काय वाटतं आता तुम्हाला?
सांगणं कठीण आहे, मी आज भाष्य करण्यापेक्षा लोकांनी ठरवायचं आहे, पण मला खात्री आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने पुढची वाटचाल सुरू आहे त्यातून लोकांचा कल जो आहे हा निश्चित भाजपच्या बाजूने राहील.
जरा खाली करता.
नाना पटोलेंनी दावा केलेला आहे नांदेडची जागा ही काँग्रेसच लढवणार आहे आणि इथे काँग्रेसच विजयी
साहेब, आजचं स्वागत पाहून साहेब
तुम्ही नांदेडमध्ये नरेंद्र मोदी यांचं स्वागत करणार आहे असं म्हटले,
होत आहे.
हो, मोदी साहेब 28 तारखेला नांदेडहून नांदेड मार्गे ते यवतमाळला जाणार आहे, त्यामुळे नांदेडला ते येत आहेत, त्यामुळे त्यांचं स्वागत मी जाणार सगळं.
कधी आणि कुठं जाणार आहेत नरेंद्र मोदी?
सर, 2014मध्ये पूर्ण भारतात मोदी वातावरण असताना तुम्ही नांदेडचे आणि हिंगोलीचे दोन मतदारसंघ जिंकून आले होते. या आता काँग्रेसचं काय होईल यावेळेस?
काँग्रेसचं काय होईल ते काँग्रेसवाल्यांना विचारा, मला
साहेब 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 साहेब
सर sir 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 अरे आमचे हिंदी चॅनल आहेत ना सर, का म्हणजे?
साहेब साहेब
आमचे न्यूज आहे.
बीजेपी में गए हैं, जो चल रहा है।
मराठा आरक्षण का तो फैसला
थांबा.
नाही, म्हणजे आडवे आले ना ते.
नाही, तुम्ही खाली तर घ्या. चालू होतं ना व्यवस्थित.
कानून के तहत 10% आरक्षण देने का फैसला हुआ है और जो मुझे लगता है कि जब ये फैसला हुआ है तो सभी ने अपने आप को मान लेना चाहिए और आंदोलन के भी जो पुकार पुकार हुई आंदोलन के बारे में, उसको रोकना चाहिए.
मला दिसत नाही.
लोग उससे परेशान होते हैं, लोगों का जनजीवन उसमें नुकसान हो जाता है. तो मैं समझता हूँ कि अभी ऐसा कोई रीज़न नहीं है जिसको ध्यान में रखते हुए ऐसे आंदोलन की ज़रूरत क्या है, ये सवाल है.
जरांगे पाटिल जो आंदोलन कर रहे हैं, वो कुछ ना कुछ बहाने से सरकार को परेशान करने की कोशिश कर रहे हैं, ऐसा?
वो उनको पता है वो क्यों कर रहे हैं. पर हमारा ये कहना है, जब उनकी सारी मांगे सरकार ने कानून लाकर जो फैसला किया है तो आंदोलन की आवश्यकता नहीं है, ऐसा मुझे लगता है.
साहेब, आजचं स्वागत पाहून तुम्हाला भाजपात प्रवेश करायला उशीर झाला असं वाटतं का?
माझं प्रवेश करायला उशीर झाला असं मला योग्य वेळेस योग्य निर्णय घेतो.
हां. आपण म्हणले की आपण स्वागताने भारावून गेलं.
सर, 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 उद्या सर, सर.
विजयाचा याचा फायनल का?
माझ्या हातात नाही आहे.